वर्ध्यात उपजिल्हा निबंधक कार्यालयाच्या समोर दोन कर्मचाऱ्यांनी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली आहे. गेल्या कित्येक वर्षापासून वेतन रखडले असताना शासनाकडून सतत दुर्लक्ष होत आले आहे. वेतन थकबाकी व शासनाच्या निष्क्रियतेकडे लक्ष वेधण्यासाठी गटसचिव असलेल्या कर्मचाऱ्यांनी आत्मदहनाचे टोकाचे पाऊल उचलले आहे. वर्ध्यातील गटसचिव जितेंद्र केशवराव तरासे आणि महेंद्र ठाकूर यांनी आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता. त्यामुळे पंधरा ऑगस्ट रोजी सकाळपासून आरती चौकातील उपजिल्हा निबंधक कार्यालयाच्या जवळ तगडा पोलीस बंदोबस्त देखील राहिला. पण हुलकावणी देत अंगावर डिझेल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न करण्यात आला. पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करून त्यांना ताब्यात घेतले आहे. सात वर्षापासून थकीत वेतन मिळावे यासाठी शासनास तसेच संबंधित अधिकाऱ्यांना लेखी निवेदने देण्यात आली. अनेकदा पाठपुरावा करूनही उत्तर किंवा वेतन मिळाले नाही. अशा प्रकारच्या आत्मदहनाच्या घटनामुळे जिल्ह्यात रेंगाळलेली कामे आता समोर येऊ लागली आहे.